अदालत घेत आहे. पिंपरी चिंचवड असतील, पुणे महा महानगरपालिकेच्या हद्दीत असतील किंवा ग्रामीण भागातले पण ग्रामीण भागातले पण नागरिक या ठिकाणी आहेत.
एक मिनिट, जरा बाकी संघाचा आवाज बंद करता का?
तुमची तीन दिवसाची लोक अदालत होती, मोठ्या प्रमाणात या ठिकाणी नागरिकांनी गर्दी केली आहे. दोनशेच दिवसाला टोकन घेतले जातात, पण त्यापेक्षा ऑनलाईन करा अशी नागरिकांची जी मागणी होते, काय सांगाल?
आपलं सगळं म्हणणं शासनाकडे माहिती आहे, माननीय शासनाकडे आणि अदालतला पण माहिती आहे. ही जी आहे ताई, ही लोक अदालत आहे. लोक अदालत याचा अर्थ काय आहे की ट्रॅफिकवरती जे चलान फक्त पुणे शहर आणि पिंपरी चिंचवड या भागात झालेले आहेत त्या नागरिकासाठी आपण ही सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे. माझं पहिलं ऐका, आपली सुविधा उपलब्ध करून दिलेली आहे की आता एका गाडीवर समजा एक हजार रुपये किंवा पाचशे रुपये फाईन असेल तर लोक अदालतमध्ये त्याला फिफ्टी पर्सेंट फाईननी शासनाकडे आपण पैसे भरतो. आता काय झालेलं आहे की आपण कॅश कुणाची घेत नाही. इथं जे आहे हा न्यायालयाने लावलेला क्यू आर कोड आहे. क्यू आर कोड लावल्यानंतर आपले अमाऊंटमधनं अकाउंटमधनं पैसे डिलीट होणार. ते डिलीट झाल्यानंतर आपल्याला एक पावती देण्यात येत आहे की आपल्या गाडीवरती इतके इतकं चलन होतं, आता हे चलन पूर्णपणे अबोलिश झालेलं आहे, संपलेलं आहे. आता काय होतंय की गर्दी होण्याचं कारण काय आहे की सर्व नागरिकांना आपण जो संदेश पाठवलेला आहे ते लोक अदालत तीन दिवस आहे, याच्या पुढे देखील लोक अदालत होणार आहे ना. आता हे तीन दिवस बघा, लोक अदालत कुठे होते? न्यायालयामध्ये. पण आपण सर्व नागरिकांच्या सुविधासाठी लोक अदालत इथे या ठिकाणी बसवलेली आहे एरोडोच्या ऑफिसमध्ये. पुढच्या वेळेला या ठिकाणी गर्दी होणार आहे म्हणून दुसरीकडे असेल, पण आपल्या सुविधेसाठी आहेत हे पहिलं लक्षात घ्या.
पण सर, जे काही जे काही नागरिकांचं म्हणणं आहे की आम्ही आता दोन दोन दिवस येऊन थांबलो इथे, तर त्यापेक्षा मुदत वाढवून म्हणजे जी काही तीन दिवसाची आहे ती वाढवणार आहात का तुम्ही?
कर नाही नाही आता उद्या उद्या शिवाजीनगर कोर्टामध्ये उद्या शिवाजीनगर कोर्टामध्ये परत लोक अदालत आहे तेरा तारखेला. ती ज्या लोकांच्या वरती चलन झालेलं आहे आणि त्याचं सेंड टू कोर्ट झालेलं आहे त्याच्यासाठी उद्या शिवाजीनगर कोर्टामध्ये पाच पॅनल बसून जज साहेबांचे त्याच्यामध्ये ते लोक अदालत निर्गती होणार आहे. आणि दुसरी गोष्ट, समजा या तीन दिवसामध्ये आपलं जर नाही झालं तर आता हा सप्टेंबर महिना चालू आहे, ऑक्टोबरमध्ये, नोव्हेंबरमध्ये, डिसेंबरमध्ये तर सातत्याने लोक अदालत चालणारच आहे. म्हणजे दर दोन महिन्याला दोन तीन दिवस, पाच सहा दिवस तुमचं सगळं म्हणणं मान मान हे आहे, ग्राह्य आहे की तुम्हाला लोकांना त्रास होतो सकाळी.
पण तशी पण तशी माहिती तुम्ही नागरिकांना देणार आहात?
हो बिलकुल देणार आहात, बिलकुल
नागरिकांना देताय?
सर, नागरिकांचा एक आरोप आहे की त्यांना प्रायव्हेट लोक अप्रोच करत आहेत व पैसे पैशाची मागणी करत आहेत.
नागरिक बिलकुल करू नका.
एजंटगिरी एजंटगिरी होते असं.
मी तुम्हाला मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, एक एक मिनिट, एक मी तुम्हाला सगळ्यांना हात जोडून विनंती करतो, महाराष्ट्र शासनाने आणि न्यायालयाने ही नागरिकांसाठी सुविधा उपलब्ध केलेली आहे. ट्रॅफिक पोलीस पुणे यांनी ही सुविधा उपलब्ध केलेली आहे. कुणाच्याही आमिषाला बळी पडू नका, कुणाच्या आमिषाला बळी पडू नका.
तर आतमध्ये आतमध्ये वकिलांची जी एजंटगिरी चालू आहे,
असे एक एक मिनिट, अशी कुठली अशी नाही नाही अशी कुठलीही लाईन ऑनलाईन असं अजून सुरू झालेलं नाही. त्यामुळे आपल्याला जे क्यू आर कोड या ठिकाणी आपण देणार आहोत ते लिगल आहे, त्याच्यावरतीच आपले पैसे शासनाकडे जमा होणार आहेत.
एजंटगिरी नाहीये.
सर मुद्दा हा
जे काही टोकन वाटलेत आता, हे जे काही टोकन वाटले ते टोकनच्या नंबर प्रमाणे न घेता काही नागरिकांना प्रायोरिटी दिली जाते, तर तिथे एजंटगिरी होणार.
नाही, काही नागरिकांना प्रायोरिटी का दिली जात नाही, त्याच्यासाठी वेगवेगळे टेबल केलेले आहेत की काही ज्येष्ठ नागरिकांसाठी असतील किंवा अजून काही टूर्स अँड ट्रॅव्हल त्यांच्यावर जास्त केसेस आहेत किंवा काही जे पत्रकार आहेत, असं प्रत्येक नागरिकासाठी वेगळे केलेले आहे. बघा, आम्ही सुविधा देण्याचा आपल्याला प्रयत्न केलेला आहे, आपण
सर
थांबा थांबा
आम्ही आपल्याला सुविधा देण्याचा प्रयत्न केलेला आहे. सगळ्यांना त्रास होतोय ना, सगळ्यांना त्रास होतोय, परंतु जर समजा दोनशे टोकन आज दिलेले आहेत, आज परत टोकन देणारच आहोत आपण.
सर, एक मिनिट थांबा, आमचा प्रश्न चालू आहे.
काय होतंय ऐका, आपल्याला उशीर का लागतो?
सर एक मिनिट.
एक मिनिट थांबावं साहेब. एक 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 टोकन आपल्याला प्राप्त झालं, टोकन प्राप्त झाल्यानंतर अजिबात होणार नाही, त्याची गॅरंटी देतो तुम्हाला मी. एक टोकन प्राप्त झाल्यानंतर ज्या अंमल ज्या माणसावरती खटला नाही आहे तो खटला काढला जातो कॉम्प्युटरमध्ये. तो खटला काढल्यानंतर ते कागदपत्र खटल्याचे माननीय न्यायाधीश समोर सबमिट केले जातात. ते यांना सांगतात की ह्यांना एवढा एवढा फाईन आहे, तर ह्यांना एवढा फाईन करा. नंतर दुसरी पाच टेबल आपण लावलेले आहेत, त्या ठिकाणी ते क्यू आर कोड जाऊन स्कॅन करायचा, तिथून पावती घ्यायची. पण ह्याला थोडंसं प्रोसिजरला वेळ लागला ना. पण एका ठिकाणी आता समजा काल आपण छत्तीस लाखाच्या वरती हे केला, त्याच्या आधी केला, आता काल कमीत कमी पाच सहा हजार आले होते लोक, त्याच्या आधी पाच सहा हजार आले होते.
बरं सर, एक मिनिट
दररोज हे चालूच आहे.
बरं सर,
आणि असं समजू नका की आज आज लोक अदालत संपली आहे, उद्या कोर्टात आहे, त्यानंतर परत पुढे चालू पण होणार आहे.
बरं, जी जाहिरात तुम्ही दिली होती वृत्तपत्रांमध्ये त्यामध्ये हे नमूद कुठंच केलं नव्हतं की एक्सप्रेसवेचा दंड किंवा किंवा एखादी ग्रामीण भागातली गाडी असेल आणि तिचा दंड जर पुण्यात पडला असेल तर तो इथे भरला जाणार नाही, तो तुम्ही जागीच भरावा, हे असं कुठेच नमूद केलेलं नाही. तर नागरिकांमध्ये ह्याच्यात कन्फ्युजन आहे.
काही कन्फ्युजन मी तुम्हाला क्लिअर करतो. एक्सप्रेस वे साठी इथं आम्ही लोक अदालत घेतलेली नाही आहे, फक्त पुणे शहरासाठी आणि पिंपरी चिंचवडसाठी लोक अदालत आहे. म्हणजे पुणे शहरात जर आपल्या गाडीवर काही चलन झाला असेल, पिंपरी चिंचवड भागात झाला असेल, तर त्याच या ठिकाणी निराकरण होणार आहे.
पण ती गाडी जर ग्रामीण भागातली असेल तर
आणि असू दे ना, पण गाडी ग्रामीण नाही नाही ग्रामीण भागातली गाडी आहे म्हणून त्याला परत पाठवत नाही.
त्यांना परत पाठवतात ना.
त्या गाडीवर इथे जिथे चलन झालेलं आहे ना, बघा, पुणे पुणे ट्रॅफिक पोलिसांच्या अंडरमध्ये तीस डिव्हिजन आहेत, त्या डिव्हिजनच्या अंडर जेवढे केस झालेले असतील तर सगळ्यांचं निराकरण इकडे होणार, पिंपरी चिंचवड होणार. फक्त एक्सप्रेस आहे, बाकीचे स्टेट मधले इथं काही होणार नाही. आपला मुद्दा ताई क्लिअर झाला, आपला क्लिअर झाला मुद्दा. आता पण
आता मुद्दा असा.
नाही, रात्री एक दोन वाजता तुम्ही टोकन वाटताय, पण बाकीचे जे पब्लिक आहेत किंवा लेडीज आहेत ते कामाला जातात.
रात्री
मग त्यांनी काय
तुम्ही जे
एक दोन वाजता
करायचं?
म्हणताय नियम नियोजन पूर्ण आहे.
रात्री एक दोन वाजता कोणालाच टोकन दिलेलं नाही.
तिथं सांगितलं त्यांनी.
सगळे पब्लिक हेच सांगतात सर.
ते जे आतमध्ये आले होते लोक त्यांच्यासाठी केलेलं असेल ते.
सर सर तुम्ही म्हणताय नियोजन जर
नाही नाही हे
अहो, मगाशी
पूर्ण आहे तर कालच्या लोकांचा नंबर अजूनही का नाही आलेला आहे बरं?
काय नाही आलं?
तुम्ही जर म्हणताय नियोजन पूर्ण क्षमतेने ताकदीने ते लढतं म्हणजे काम सुरू आहे, तर कालचे जर ज्यांना टोकन दिलं होतं त्यांचा नंबर अजूनही का नाही आलेला आहे?
हो, नंबर काय ताई, तुम्हाला मी प्रोसिजर सांगितली.
काय कारण आहे?
तुमच्या गाडीचं फक्त तुम्ही नंबर घेऊन येत आहे. ते नंबर आल्यानंतर आम्ही कॉम्प्युटरमध्ये त्याच्यावर किती केसेस आहेत ते केसेस काढतो, त्याचा खटला तयार करतो, कागदपत्र न्यायाधीशाकडे देतो, न्यायाधीश त्याच्यावरती निर्णय देतात. निर्णय झाल्यानंतर त्याच्या क्यू आर कोड मध्ये स्कॅन करून आपण पैसे भरतो. म्हणजे एका माणसाला कमीत कमी एक दोन एक दीड मिनिटं तरी लागतील ना. असे काल पाच हजार लोक येले, त्याच्या आधी पाच हजार लोक आले, त्याच्यापेक्षा जास्त लोक आले.
तीन
आणि एक गोष्ट,
अपेक्षापेक्षा जास्त लोक इथं आले असं
तीन दिवस फार कमी नाहीये.
हा, आणि काय होतंय, पुणे पिंपरी चिंचवडचेच नाही आले, बाहेरचे पण येत आहेत ज्यांना त्यांची
वाटतंय.
पण तुम्ही दोनशे टोकन वाटले म्हणून सांगताय
हे नाहीये.
नाही, पुणे शहरात
आणि आता तुम्ही सांगताय की पाच हजार केसेस झालेत पूर्ण म्हणजे आणि दोनशे टोकन वाटले जातात.
अहो मॅडम, दोनशे टोकन तुम्ही ताई कधी आलात मला सांगा.
आम्ही सकाळीच आलोय सर, त्याच्या अगोदर टोकन वाटलं आठ वाजता.
हा, मग आता तुम्हाला मिळणार मिळणार टोकन, सगळ्यांना टोकन मिळणार आहे.
आठ वाजता टोकन वाटलं.
नाही
हा, आणि
साहेब काय म्हटले?
आणि आणखी एक गोष्ट लक्षात घ्या.